आधी बोंबील चांगले भाजून घ्यायचे,
हा, भाजून पाण्यात टाकायचे का?
निघून जात. सगळी घाण जी असते ना ती अशी गार पाण्यात टाकली का तर निघत नाही.
हा.
कोणी कोणी गरम पाण्यात पण टाकतात तरी चालतं, गार पाण्यात भाजून टाकलं तरी चालतं.
घाण वरती आलेली बघा. तर आज माझी फ्रेंड आहे ना मस्त Bombil chi bhaji करते. तिला माहिती मला आवडतं असं, आणि पप्पा खूप छान करायचे <laughs> तेव्हापासून खाण्याची सवय. तर इथे तिने ना वाटण केलेलं आहे. हे वाटणमध्ये काय टाकलंय?
खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर बास.
हा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर. आणि तिने ना खोबरं ना गॅसवरच भाजून घेतलं होतं, म्हणजे डायरेक्ट आगीवर भाजून घेतलं. आणि आता तेल टाकून परतवून घेणार आहे. लाल तिखट,
आपला खानदेशी मसाला काळा, हळद, धना पावडर.
आणि बोंबील केव्हा टाकशील का?
बोंबील हे थोडा मसाला आता 2 मिनटं 1 मिनटं फ्राय करायचा, त्याला पण थोडा कलर आला की मग आपण टाकायचं.
मसाल्यात बोंबील टाकायचे आणि मग वरून पाणी ओतायचं का?
वरून पाणी ओतून द्यायचं.
तर तिने ना हे बोंबील धुवून घेतले, पाणी काढून टाकलं, 2-3 पाण्याने धुतले स्वच्छ.
2-3 पाण्याने
लगेच पाणी टाकशील का थोड्या वेळाने टाकशील व्यवस्थित परतून झाल्यावर?
लगेच थोडं परतवायचं, थोडासा वास मस्त छान असा वास आला आणि पाणी सोडून द्यायचं.
हां. तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि आम्ही चाललोय मार्केटमध्ये. माझे फ्रेंड गेले पुढे. आम्ही कैवल्यला कराटे क्लासला सोडवायला चाललेलो. जवळच आहे का बाळा?
जवळ जवळ.
पण तुम्हाला नेमकं काय शिकवताय?
आम्हाला ऑरेंज बेल्ट.
चालेल चल. केव्हा यायचं भेटायला?
आता 7.
बाय.
बाय.
मी इथे ना उपवासाचे पण बिस्किट घेतलेले, तर मी तर पहिल्यांदाच बघितले उपवासाचे बिस्किट, तर मी हे घेऊन जाते आणि फर्स्ट टाइम ट्राय करेल. आणि उद्या सोमवारी माझा उपवास पण आहे.
आणि मी फोडणार.
<laughs> आणि हे आहे ना, हे ओट्सचं बिस्किट, हे ट्राय केलंय तू?
हो, छान लागतं.
चांगलं लागतं. हे एवढंसं प्राइस किती ना?
ऑरेंज फ्लेवरचं घे.
25. आणि हे मिल्कचं चांगलं आहे ना?
मी मिल्क नाही खाल्लेलं, ऑरेंज मला जास्त आवडतं.
ऑरेंज एक घेते आणि हे मिल्कचं यांना आवडतं ना पोरींना. आणि ह्याला कोणतं घ्यायचं अजून काही वेगळं? हे आवडतं का गं हे? तर आमची शॉपिंग होऊन गेली आणि आम्ही आता माठ घेण्यासाठी आलेलो आहे. इथे बघा किती माठ आहे, लाल आणि काळा दोघं प्रकारचे माठ आहे.
थोड़ा इसको छोटा है इसको ये रखो आप, ये रखो. ये वाला छोटा है. हाँ, दिखाओ. ऐसा थोड़ा बड़ा मुंह वाला दिखाओ.
गार कशात राहतं ग? का ग गार कशात राहतं?
हा, गार मध्ये लाल बी भेटतं आमच्याकडे, पण लाल मध्ये गार नाही राहत. आपला काळा Matka तर काळाच Matka.
सब में ठंडा रहता है.
तर मी इथे ना माझ्याकडे सामान देऊन दिलं, मग मी एका ठिकाणी बसून घेतलं. ते तिकडे माठ बघते कोणता घ्यायचा काय घ्यायचा. मग म्हटलं मी थोडा वेळ बसते, आराम करते. आणि आता माठ तर घेतला गेला आणि बसली मस्त गप्पा मारत, मी वाट बघते. झालं का ग प्रियंका? ए प्रियंका, झालं का? आता आम्ही चाललो घरी आणि मॅडमने माठ घेतलेला आहे बघा, काळ्या कलरचा घेतला. किती किती लिटर पाण्याचं सांगितलं तिने?
6 लिटर.
6 10 लिटरचा माठ घेतला.
6.
तिला मोठा लागणार पण नाही. आणि आमचं आता घरी जाऊन Chicken बनवणार आहे ती. काय बनवणार आहे? Chicken नाही नाही, मी Chiken sukka नाही, दुःखा नाही, काहीच बनवणार मी कुकिंग नाही करणार आहे.
Kanchan Chiken sukka बनवणार होतो. वा, आवडतं मला, आवडतं.
मला नको सांगू आता, तू करायची कुकिंग. मी तुला नशी हेल्प करून देईल, तुझ्या हाताखाली काय काम करायचं असेल, बसल्या बसल्या मस्त लसूण सोलून देईल, कांदा चिरून देईल, पण तू करायचं तू आहे.
हो ना,
हा, <laughs> कारण मी तर माझ्या चॅनल खूप वेळा रेसिपी शेअर केलेल्या आहे. आता इकडे आलेली तर हिच्या रेसिपी शेअर करायला पाहिजे ना, हिची ही कशी बनवते काय ते पण कळायला पाहिजे नाही का?
मला पण एक चॅनल उघडून घ्यावं लागेल,
हो उघड ना, मी तुला एडिट करून देत जाईल आणि अपलोड पण करून देत जाईल तुझे व्हिडिओ.
कुकिंग चॅनल. तुला बिनपगारी कामावर ठेवावं लागेल मग.
बस. <laughs> बिनपगारी काय फ्रेंडशिप काय म्हणते. <laughs> मग बघितलं ना पाहुण्यांना कसं काम लावलं जातं लसूण सोलायचं.
वो तो है.
तर आता चिकनचा रस्सा बनवते ती. हे हिरवं वाटण करते, हिरवा रस्सा करते मग.
नाही नाही, हा हिरवच बनतं, कारण की त्याच्यात कोथिंबीर भरपूर असते म्हणून.
आणि हिरवी मिरची पण टाकली का?
नाही, मिरची वगैरे काही
म्हणजे कोथिंबीरचा जास्त वापर केलेला आहे.
फ्लेवर, कोथिंबीरचा फ्लेवर त्याच्यात.
ग्रीन कलरचा रस्सा. आणि अजून काय करणार आहे?
आता सुक्याची तयारी. हे वाटण भाजी झाली का मग आपण सुका टाकून देऊ इथं.
हा
चपाती आणि भात लावून झाला स्वयंपाक.
बरोबर. आणि ह्या ह्या मसाल्याचा वापर करून करणार का Chiken sukka?
हा, तो नवीन मसाला दिसला मला मार्केटला, म्हणून तो घेतला.
हा हा, मी ना की अगं मी हा यूज केलेला परंपराचा, छान असतो बरं का टेस्टी. हे बघा Chiken sukka मसाला.
हे आपले सगळे घरगुती मसाले.
तर वाटण परतून झाल्यानंतर तिने आता Chicken टाकलेलं आहे आणि ते पण व्यवस्थित परतून घेते. आणि आता त्याच्यात काय गरम पाणी टाकशील का?
हो.
हे कांदा टमाटा कशासाठी आहे?
सुक्यासाठी.
तर इथे तेल टाकलेलं आहे, त्याच्यानंतर जिरं टाकलं आणि जिऱ्यानंतर कांदा टाकला आहे आणि कांदा परतून झाल्यानंतर मग टमाटा टाकेल. आणि हे ते वाटण आहे का दह्यात मिक्स करून ठेवलं का?
थोडा वेळात मिक्स करायचं.
मला आत्ता वाटण दाखवलं ना, तर ते हिने ना दही टाकून मिक्स करून ठेवलेलं आहे. कांदा आणि टमाटा परतून झाल्यानंतर मग हे वाटण आधी टाकणार ना, वाटण टाकून मग Chicken टाकून वाफवून घेईल. पाणी नाही टाकणार थोडं पण,
पाणी नाही.
पाणी टाकणार आणि पाण्याची गरजच येत नाही, असं पण ते वाफून जातं. जेव्हा आपण झाकण ठेवतो ना शिजण्यापुरतं आपोआप पाणी सुटतं दहीमुळे पण आणि छान वाफून जातं. उलट आपल्याला जर एकदम असा कोरडा करायचा असेल ना तर झाल्यानंतर पण गॅस मोठा करायचा आणि पूर्ण कोरडा करून घ्यायचा. आणि जर का आपल्याला थोडासा असा सॉफ्ट ठेवायचा, असं मॉइस्ट ठेवायचा असेल, थोडा मसाला त्याला पाहिजे बुवा, मग असं मोठा गॅस करून त्याचं पाणी आटवण्याची काही गरज नाही आहे. तर कांदा टमाटा परतून झाला, त्यानंतर हे वाटण टाकलं आहे आणि थोडं हे पण परतून गेलं आणि मग Chicken टाकेल. मीठ असतंच ना त्या वाटणमध्ये, टाकणार आहे थोडं.
नाही, आपण टाकायचं.
इकडच्या साईडला रस्सा उकळतोय, रस्सा Chicken, आणि इकडे Chiken sukka होतोय आणि इथे भात टाकणार आहे. किती वेळ लागणार आहे अजून?
15 मिनिटं. चपाती टाकते.
15 मिनिट, 15 मिनिटं लागेल. तर रस्सा झालेला आहे, मला टेस्ट करायला देते.
गरम लागेल.
Thank you. उचल उचल पटकन, <laughs> इथे ठेव. गरम गरम गॅसवरून रस्सा काढून हातात देऊन दिला. मग आता इथे गार झाला का मग मी पिते थोड्या वेळाने. गारू दे माझा रस्सा. तर मी आता रस्सा टेस्ट करते. माझा ना घसा पण दुखतोय, मला थ्रोट इन्फेक्शन झालेलं आहे. वाव, खूप टेस्टी झालेला आहे.
बाबा,
आज नसतं रे, संडे आज. हे तुझं पाणी आहे ना हे?